27/8/2024चे बाजारभाव पाहू. बटाटा 15 ते 25 रुपये, लसूण 200 ते 230 रुपये, भेंडी 15 ते 25 रुपये, गवार 40 ते 50 रुपये, टोमॅटो 10 ते 22 रुपये, वाटाणा 55 ते 75 रुपये, घेवडा 20 ते 35 रुपये, दोडका 10 ते 20 रुपये, मिरची 25 ते 35 रुपये, भोपळा 5 ते 12 रुपये, काकडी 8 ते 15 रुपये, कारले 10 ते 16 रुपये, डांगर 4 ते 8 रुपये, फ्लावर 5 ते 12 रुपये, कोबी 8 ते 16 रुपये, वांगी 15 ते 25 रुपये, ढोबळी 15 ते 30 रुपये, तोंडली 15 ते 20 रुपये, शेवगा 40 ते 60 रुपये, घोसाळी 20 ते 30 रुपये, कोथिंबीर 15 ते 25 रुपये जोडी, मेथी 15 ते 20 रुपये जोडी, शेपू 5 ते 8 रुपये जोडी, पुदिना 3 ते 5 रुपये जोडी, बीन्स 10 ते 30 रुपये, भुईमुग शेंग 50 ते 60 रुपये, गाजर 15 ते 20 रुपये, बीट 10 ते 12 रुपये, ढेमसे 10 ते 13 रुपये, आले 70 ते 80 रुपये. फळांचे बाजारभाव पाहू आता. कलिंगड 10 ते 16 रुपये, तैवान पिंक पेरू 70 ते 80 रुपये, सीताफळ 100 ते 120 रुपये, पपई 25 ते 35 रुपये, डाळिंब 120 ते 250 रुपये, स्वीटकॉर्न 10 ते 12 रुपये, ड्रॅगन फ्रूट 100 ते 120 रुपये, लिंबू 55 ते 60 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, इतर शेतकऱ्यांसोबत बाजारभाव शेअर करा.